Hello Utkrishi family, आपण आलेलो आहोत आज B I E C अर्थात बँगलोर इंटरनॅशनल एक्झिबिशन सेंटरला. बघू शकता, इथं सगळ्यात आधी आपल्याला आता रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन बूथवर आपण इथं रजिस्ट्रेशन करणार आहोत. आत्ता आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आता आपण जात आहोत आतमध्ये. इथे आपण एंट्री गेट बघू शकता. इथं अ, विविध प्रकारचे मशिनरीज आणि अ, शेतीसाठी लागणाऱ्या तसेच एफ पी ओनरसाठी लागणाऱ्या विविध यंत्रसामग्रीचं प्रदर्शन आहे. तर आपण आता एक एक स्टॉलला भेट देऊयात. चला तर बघू शकता, इथं पहिला स्ट्रॉ स्टॉल आहे. तर हे आहे व्हायब्रेटर, जे विविध प्रकारचं पावडर फॉर्ममध्ये असलेलं अ, गोष्टी चाळण्यासाठी काय उपयोगी येतं. त्यानंतर इथं विविध प्रकारचे प्रोडक्ट आपण बघू शकता. त्यानंतर हा दुसरा एक स्टॉल आहे ओसो ॲग्रो इंडस्ट्रीजचा. तर मुख्यतः सायलोज बनवण्यामध्ये ही कंपनी कार्य करते. इथे त्यांचं सायलो स्ट्रक्चर बघू शकता. त्यानंतर विविध प्रकारच्या क्लिनिंग ग्रेडिंग इक्विपमेंट्स बनवण्यामध्ये देखील या कंपनीचा वाटा आहे. तर इथं त्यांचं सायलोचं मॉडेल आपण बघू शकता.
With comparatively less surface area.
त्यानंतर इकडं पुढं फिलपॅक टेक्नॉलॉजीचा स्टॉल आहे.
These machines offer silent and smooth operations.
नंतर इथं आपण यू पी एलचं एक स्टॉल बघू शकता. यांचं मशीन हे फ्युमिगेशनसाठी कामात येतं. विविध प्रकारच्या सायलोजसाठी फ्युमिगेशन फॅसिलिटी प्रोव्हाइड करण्यासाठी ही कंपनी कार्य करते. इकडे आपण ओली व्हायब्रेटर्स कंपनीचं स्टॉल बघू शकता. तर या कंपनीचे देखील विविध प्रकारचे चाळणी यंत्रासाठीचं व्हायब्रेटर्स बनवण्याचं यंत्र आहे. इकडे आपण पॅकेजिंगसाठीचा एक स्टॉल बघू शकता. प्रिंटजेट सोल्युशन्स नावाची ही कंपनी आहे, जिथं विविध प्रकारच्या इंडस्ट्रियल पॅकेजिंग करण्यासाठी आणि पॅकेजिंग झाल्यानंतर त्याचं प्रिंट करण्यासाठी इक्विपमेंट्स प्रोव्हाइड करण्याची कंपनी कार्य करते. इथं त्यांचे विविध प्रोडक्ट्स आपण डेमॉन्स्ट्रेशनला ठेवलेले बघू शकता. त्या प्रकारच्या यंत्रणेमध्ये एकदा इनपुट दिलं की विविध प्रकारच्या पॅकेजिंग आपण प्रिंट करू शकतो. त्यानंतर इथे देखील एक सायलोज बनवण्याची कंपनीचा स्टॉल आपण बघू शकतो. हा देखील त्यांचा स्टॉल आहे. त्यानंतर विविध प्रकारच्या इंडस्ट्रियल जाळ्या बनवण्याचं कार्य A P S agro processing solutions नावाची कंपनी करते. त्यांचा देखील स्टॉल इथं बघू शकता. त्यांचे उत्पादन इथं आहेत.
त्यानंतर क्लीनटेक नावाची कंपनी आहे. तर क्लिनिंग, ग्रेडिंग, सॉर्टिंग या पद्धतीचे कार्य करण्यासाठी ही कंपनी ओळखली जाते. तर त्यांचे विविध इक्विपमेंट्स आपण इथं बघू शकता. त्यानंतर आपण लिनक्स कंपनी बघू शकता. तर यांचं गव्हामधलं किंवा विविध प्रकारच्या धान्यामधलं जे काही इम्प्युरिटीज असतील ते सेपरेट करण्याचं यंत्र आहे. तर मॅग्नेटिक सेपरेटर आपण याला म्हणू शकता. लिनक्स मॅग्नेटिक्स या कंपनीचं हे यंत्र आहे. त्यानंतर इथं चपाती मेकिंगचं वेस्टा इंजिनियर्स कंपनीचं मशीन आहे. इथं आपण ऑटोमॅटिकली पीठ टाकल्यानंतर अगदी पीठ मळण्यापासून त्याचे पेढे बनवणं आणि त्याची चपाती करणं इथपर्यंत या सगळं प्रोसेस मशीनमध्ये चालते. तर ही चपातीची खासियत म्हणजे इथं हाफ बेक चपाती होत असल्यामुळं कितीही वेळा आपण तिला चुरडली तरी ती एकमेकांना चिकटत नाही. त्यामुळे इंडस्ट्रियल एरियामध्ये मोठ्या प्रमाणावर या कंपनीचा वापर केला जातो. तर आपण त्यांचं डेमॉन्स्ट्रेशन बघू शकता आणि इथं लाईव्ह मशीन देखील बघू शकता. त्यानंतर आणखी एक व्हायब्रेटर कंपनीचा स्टॉल आहे, सायदीप व्हायब्रेटर्स प्रायव्हेट लिमिटेड म्हणून. तर त्यांचं व्हायब्रेटर काम करताना देखील आपण बघू शकता. नंतर प्युअर ॲग्र नावाची सोल्युशन्स अँड इंजिनिअरिंगसाठीची कंपनी आहे, जी आपल्याला air conditioner for colour sorter हे प्रोव्हाइड करण्याचं कार्य करते. त्याचे विविध इक्विपमेंट्स देखील आपण इथं बघू शकता. त्यानंतर स्पेक्ट्रम इंडस्ट्रीज नावाचं कलर सॉर्टरचं मशीन आहे, ज्यामध्ये विविध प्रकारचे धान्याचे दाणे सेपरेट केले जातात. हे आपण बघू शकता. ज्यामध्ये टीक लागणारा गहू असो किंवा खराब झालेला काळा स्पॉट आलेला तांदूळ वगैरे इत्यादी गोष्टी यामध्ये आपण सेपरेट करू शकतो. स्पेक्ट्रम इंडस्ट्रीज नावाचं कंपनी आहे. त्यानंतर इथे कायनेटिक कंपनीचा next gen dripper sorry next gen dryer पॅराबॉलिंगचा संयंत्र किंवा युनिट आपण बघू शकता. त्यांचं इथं डेमॉन्स्ट्रेशनचे एक व्हिडिओ देखील चालू आहे. या कंपनीद्वारे राईस पॅराबॉलिंग युनिट्स तयार केले जातात. तसेच कलर सॉर्टरचं देखील यांचं मशीन आहे, ते आपण बघू शकता. पिवळ्या रंगामध्ये कलर सॉर्टिंगचं मशीन देखील आहे. डोनाल्डसन नावाची एक कंपनी आहे, फिल्ट्रेशन सोल्युशन्स प्रोव्हाइड करते. त्यांचा देखील स्टॉल आपण इथं बघू शकता. नंतर युबी स्टील्स नावाचा सायलोसाठीच्या आवश्यक स्टीलचं निर्मिती करणारा हा स्टॉल आहे. त्यानंतर बॅग प्रिंट करणाऱ्या एन व्ही पॅक नावाच्या कंपनीचा देखील एक स्टॉल आहे. विविध प्रकारच्या बॅग त्यांनी कशा पद्धतीने प्रिंट केल्या जातात इत्यादी दाखवलेलं आहे.
इथे आपण I A T Singapore technology private लिमिटेडचा stall बघू शकता. अ, ज्यावेळेस आपण कुठल्याही प्रकारचं धान्य विकतो त्यावेळेस मार्केटमध्ये अ, त्यातलं मॉइश्चर किती हा प्रश्न फार महत्त्वाचा ठरतो. तर अ, तेच मॉइश्चर चेक करण्याचा तसेच विविध प्रकारचे पॅरामीटर्स जसं की प्रोटीन वगैरे चेक चेक करण्याचा, ॲश चेक करण्याचा देखील अ, या मशीनमध्ये कार्य केलं जातं. त्यानंतर आणखी एक पॅकेजिंगसाठीचं अ, यंत्रणा असलेलं स्टॉल बघू शकता. स्पॅक इंडिया नावाने अ, हा स्टॉल आहे. नंतर इंगल नावाचा हा एक प्लांट आहे. त्यानंतर सायलोजसाठीचं सोल्युशन प्रोव्हाइड करणारी थॅम्सन नावाची एक कंपनी आहे, त्यांचा देखील आपण इथे स्टॉल बघू शकता. इंटरनॅशनल कंपनी आहे. नंतर ए ए इंडस्ट्रीज कोइंबतूर नावाने देखील एक स्टॉल इथे आहे, ज्यामध्ये विविध प्रकारचे कन्व्हेअर वगैरे अ, बनवण्याचं कंपनी कार्य करते. त्यांचा आपण लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन बघू शकता, कशा प्रकारे विविध इंडस्ट्रियल कन्व्हेअर्स बनवण्याचं कार्य कंपनी करते. त्यानंतर पुढे आल्यानंतर आणखी एक बॉटल लेबलिंग मशीन बघू शकता, जे फिड्डा सॉरी फिल्डा कंपनीचं आहे. त्यानंतर आपण A P I T stall देखील बघू शकता. The Russell नावाचा देखील एक एक स्टॉल आहे, जे क्लिनिंग, ग्रेडिंग, सेपरेशनचं कार्य करतं. त्यानंतर पॅकॉना इंजिनियर्सचा देखील आपण स्टॉल बघू शकता, जे पॅकेजिंग मटेरियल प्रोव्हाइड करतात. त्यांचे विविध पॅकेजिंग मटेरियल आपण इथं बघू शकतो, पॅकेज केलेले गुड्स. त्यानंतर आणखी एका स्टॉलजवळ आपण आलेलो आहोत. ते आपण त्यांचे विविध प्रकार अ, चे प्रोडक्ट बघू शकता. सिलिकॉनमध्ये काम करणारी ही कंपनी आहे, यामध्ये त्यांचे पाईप्स वगैरे इत्यादी बनवण्याची आणि अ, अ, सिलिकॉनपासून बनवण्यात आलेल्या जे काही सील्स आहेत ते बनवण्याची अ, कार्य ही कंपनी करते. त्यानंतर रोटोमोटिव्ह नावाची देखील आणखी एक कंपनी आहे, जी इंडस्ट्रीयल गोष्टींसाठी लागलेल्या मोटर्स आणि गिअरबॉक्स तयार करण्याचं कार्य करते. त्यांचा स्टोन गिअरबॉक्स हा अतिशय खास आहे. त्यानंतर डोच इंडस्ट्रियलची देखील इथे स्टॉल बघू शकता. त्यांच्या बिअरिंग्स बनवण्याच्या आणि इंडस्ट्रियल इक्विपमेंट्स बनवण्याच्या अ, कार्य आहे. नंतर त्रिवेणी अ, कंपनीचा स्टॉल देखील आपण इथं बघू शकता, जे टर्बाईन्स बनवण्याचं कार्य करतात.
त्यानंतर आणखी पुढे स्टॉलला आपण आलेलो आहोत. इथे न्यूमेरिक इंकजेट टेक्नॉलॉजीज प्रायव्हेट लिमिटेडचा स्टॉल आहे. जिथे आपण या मशीनमध्ये एंट्री फिट केल्यानंतर आपल्याला हव्या त्या स्वरूपात प्रिंटिंग मिळू शकते. गॅलेक्सी सिवटेक नावाची कंपनी आहे, जी विविध प्रकारच्या चाळण्या बनवण्याचं, इंडस्ट्रियल चाळण्या बनवण्याचं कार्य करते. तर त्यांचा स्टॉल देखील आपण इथे बघू शकता. नंतर ई सी नावाची देखील एक कंपनी आहे, जी सुद्धा सायलोज बनवण्यामध्ये कार्य करते. वेअर हाऊसिंगमध्ये कार्य करणाऱ्या बऱ्याच कंपन्या आपण इथे बघू शकतो. त्यानंतर सॅमपॅक इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कॉर्पोरेशन नावाची कंपनी आहे. तर त्यांचा सुद्धा इथे पॅकेजिंग युनिटचा डेमो किंवा सॅम्पल आपण बघू शकता. विविध प्रकारच्या पॅकेजिंग मटेरियल पॅक करण्यासाठी या कंपनीचे मशीन यूज केले जातात. इथे देखील आर सी एस इंडिया नावाची कंपनी आहे, ज्यांचे देखील पॅकेजिंग युनिट्स आहे, जे की विविध इंडस्ट्रियल पॅकेजिंगमध्ये कार्य करतात. तिथे बघू शकता आपण, अशा पद्धतीचे पॅकेजेस देखील इथे पॅक केले जातात. त्यानंतर माझ्या पाठीमागे कास्टिंगचा एक स्टॉल आहे, आपण बघू शकता. राजमणी कास्टिंग्स म्हणून आहे. तर विविध प्रकारचे कास्टिंग सोल्युशन्स प्रोव्हाइड करण्याचं कार्य ही कंपनी करते. इंडस्ट्रियल कन्सल्टन्सी प्रोव्हाइड करण्याचं कार्य करणारी ध्रुव कंपनीचा स्टॉल देखील इथं आहे. त्यानंतर ट्रान्ससीड नावाची एक कंपनी आहे, त्याचा देखील आपण ते स्टॉल बघू शकता. युनिक इक्विपमेंट्स नावाची एक कंपनी आहे, यांचे देखील विविध इक्विपमेंट्स आहेत, तर ते आपण बघू शकता. वेअर हाऊसेसची आणखी एक कंपनी आपण इथे बघू शकतो. कंपनीचं नाव आहे सनबीम गोल्ड चेन सोल्युशन्स. त्यांचा कोल्ड स्टोरेजचा इथे एक सॅम्पल किंवा नमुना देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. तर हा कोल्ड स्टोरेजचा नमुना बघा. इथे बघू शकता, राईज अँड शाईनचा स्टॉल आहे. इथे त्यांनी विविध प्रकारची फुलं आणि त्यांच्या व्हरायटी विकण्यासाठी किंवा दाखवण्यासाठी ठेवलेले आहेत. त्यानंतर इकडं के एफ बायोप्लास्टचा स्टॉल आहे. त्यांचं आपण इथं बघू शकता, India's largest plant biotech company आहे. त्यानंतर इकडे भूमीचा स्टॉल आहे. हे भूमीत शेतकऱ्यांना ड्रोन सर्व्हिसेस पुरवतात. शेतकरी आणि ड्रोन असणारे जे काही शेतकरी असतील त्यांना एकमेकांशी जोडून देण्याचं कार्य या भूमीद्वारे केलं जातं.
त्यानंतर उरिबा नावाची प्रिसिजन ॲग्रिकल्चरमधली एक कंपनी आहे, ज्याचा आपण स्टॉल बघू शकता. इरिगेशन सर्व्हिसेसमध्ये प्रिसिजन फार्मिंगचं कार्य या कंपनीद्वारे चालतं. नेटाफिमच्या अंतर्गत ही कंपनी चालते. त्यांचा आपण इथे व्हॉट्सअपचा क्यू आर सुद्धा बघू शकता. त्यानंतर R P agro services quality over quantity हा स्टॉल आपल्याला इथं बघू शकतो. ग्रीन प्रो या कंपनीचा सुद्धा स्टॉल इथं आहे. इथं लेअर फार्मिंग आणि विविध प्रकारचे हायड्रोपॉनिक फिल्म, पॉन्ड लायनर यासाठीची कंपनी आहे. त्यानंतर ॲग्रीप्लास्ट ॲग्रीप्लास्टेक इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचा स्टॉल इथे आहे. ते आपण बघू शकता. विविध प्रकारचे शेडनेट आपल्याला इथं बघायला भेटतात. हे सनलिट नावाची कंपनी
Oh yeah, I need this.
त्यांचे solar mini dryer, electric dehydrators इत्यादी उत्पादन आहेत. आपण इथं त्यांचा सोलार ड्रायर बघू शकता. इथे जंगली प्राण्यांना पळवून लावण्यासाठीचं एक यंत्र दाखवलेलं आहे. रोगो कंपनीचं सुद्धा इथं स्टॉल आहे, जे ड्रोन बनवण्याचं कार्य करतात. त्यांचा ड्रोन आपण इथं बघू शकतो.
उसको नहीं रिलीज करने का.
अ, क्या कैपेसिटी मैम इसका? कैपेसिटी क्या है? स्प्रेइंग कैपेसिटी क्या है इसका?
Ten liters tank.
Ten litre. और प्राइस क्या है?
Five point five lakhs.
ठीक आहे. आता आपण नांदर वॉटर कंडिशनर या स्टॉल पाशी आहोत. ज्या वेळेला कोणत्याही प्रकारे जमिनीतलं खारं पाणी किंवा आपण भूजल वापरतो, त्याला अ, श- त्यातलं क्षार कमी करण्यासाठी वॉटर कंडिशनरचा फायदा होतो. तर हे वॉटर कंडिशनर आपण इथं बघू शकता. नंतर मोबिटेक वायरलेस सोल्युशन्सचं स्टॉल आपण इथं बघू शकता. ही कंपनी प्रिसिजन ॲग्रिकल्चरमध्ये काम करते. ऑटोमॅटिकली वॉल चालू बंद करणं किंवा पिकाला पाणी देणं या संकल्पना आपण बघितल्या असतील तर अ, ते इथे आपल्याला दाखवण्यात येत आहे. इथे विविध प्रकारचे वेदर पॅरामीटर्स मोजण्यासाठीचं यंत्र आहे. त्यानंतर इथं सोलारवर चालणारं ऑटोमॅटिक वॉल कंट्रोलर किंवा इलेक्ट्रिक वॉल कंट्रोलर आहे. हे आपल्या जमिनीच्या अ, गरजेनुसार वॉल चालू बंद करतं. नंतर वाईड मोबिलिटी मेकॅट्रॉनिक्स प्रायव्हेट लिमिटेडचं एक M S M E company आहे.
त्यानंतर श्रीराम नेट्स प्रायव्हेट लिमिटेडची स्टॉल आपण बघू शकतो, जे शेडनेटची नेट तयार करण्याचं कार्य करतात. वेगवेगळ्या त्यांच्या शेडनेट आपण इथं बघू शकतो. त्यानंतर फायलोव्हेअर टेक्नॉलॉजी मीट्स ॲग्रिकल्चर या स्टॉलजवळ आपण आता आहोत. हे सुद्धा प्रिसिजन फार्मिंगमध्ये कार्य करणारी कंपनी आहे. वेदर पॅरामीटर्स मोजणं या मशीनद्वारे केलं जातं. त्यानंतर मॅजिक मायना प्रायव्हेट लिमिटेडची ड्रोन कंपनी, त्यांच्या स्टॉलजवळ आप- आपण आहोत. त्यांचा ड्रोन आपण आता इथे बघू शकतो. त्यानंतर ओसवाल वायर मेश कंपनी या स्टॉलजवळ आता आपण आलेलो आहोत.
विश्वास और प्यार को बनाए रखने की जिम्मेदारी का प्रयास एस बी जे
ॲग्रो प्रोसेसिंगमध्ये लागणाऱ्या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या जाळ्या इथे बनवल्या जातात. त्यांच्या कंपनीचं आपण इन्फॉर्मेशन बघू शकता. हा त्यांचा स्टॉल. नंतर के ई एल कंपनीजवळ आता आपण आहोत. हे सॉइललेस रिव्होल्युशनमध्ये काम करणारी कंपनी आहे, म्हणजे मातीविना शेती प्रकल्प राबवण्यासाठी ही कंपनी कार्यरत आहे. सॉइललेस कल्चर हा त्यांचा मुख्य उद्देश आहे. त्यानंतर लोटस इम्प्लेक्स या एम एस एम ई कंपनीजवळ आपण आहोत. त्यांचे वेगवेगळे प्रोडक्ट आपण बघू शकतो. अ, काय दादा है, क्या है ये?
Dairy products.
Dairy processing में लगने वाली यूनिट्स है.
Yes sir.
Dairy products के लिए,
डेयरी इंडस्ट्री के लिए जो भी वॉल्स वगैरह चाहिए उसका ये एग्जीबिशन में आपने लगाया.
डेयरी इंडस्ट्री के लिए, हाँ।
आपल्याला वेगवेगळ्या प्रोसेसिंग युनिट्समध्ये सील सुद्धा कामाला लागतात. तर P H E sealing solutions private limited या कंपनीच्या स्टॉलजवळ आता आपण आहोत. तर त्यांचे वेगवेगळे इथे प्रोडक्ट आपण बघू शकतो. त्यानंतर फिल्ट्रेशन टेक्नॉलॉजीज मिल्क फॉर या स्टॉलजवळ आपण आहोत. तर इथं त्यांचे वेगवेगळे प्रोडक्ट दाखवण्यात आलेले आहेत, जे इम्प्युरिटीज कलेक्ट करण्यासाठी फिल्टर्स प्रोव्हाइड करतात. त्यानंतर वेगवेगळे स्टॉल्स आपण इथे बघू शकता. मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारचे वेअर हाऊसेस बनवण्यासाठी आपल्याला कोल्ड स्टोरेजची गरज भासते. त्यासाठी इथं कोल्ड स्टोरेजच्या संकल्पना प्रोव्हाइड करण्यासाठी ही कंपनी इथं कार्यरत आहे. त्यांच्या आपण वेगवेगळ्या उपकरणांना बघू शकता.
विविध प्रकारचे पॅकेजिंग प्रोव्हाइड करणारी ही कंपनी आहे, पॅकेज इंडस्ट्रीमध्ये काम करणारी. तर त्यांचं पॅकेज नावाचं प्रोडक्ट आहे, ज्या अंतर्गत ते आपल्या विविध प्रकारच्या गरजेनुसार पॅकेजिंग मटेरियल प्रोव्हाइड करतात. मोस्टली यांचं डेअरीमध्ये किंवा आईस्क्रीम फॅक्टरीमध्ये काम दिसतंय. त्यानंतर मित्रांनो, कॅटल फीड हा एक महत्त्वाचा बिझनेस आहे. त्यासाठी कॅटल फीड मशीन किंवा आपण जे काही कांडी पेंड किंवा सुग्रास जनावरांना खाऊ घालतो ते बनवण्यासाठीचं यंत्र या कंपनीद्वारे आहे. कंपनीचं नाव आहे कॅटल फीड मशीन. तर विविध प्रकारचे यांचे प्रोडक्ट कसे तयार होतात ते आपण इथे बघू शकतो. त्यानंतर गोसेवा ॲग्रो इंडस्ट्रीज एल एल P नावाची देखील इथे कंपनी आहे. त्यांचं काय प्रोडक्ट आहे बघूया. मिल्किंग मशीन मध्ये काम करणारी ही कंपनी आहे.
क्या लिखे क्या नहीं वो पता नहीं.
त्यानंतर F Max Systems India Private Limited या कोल्ड स्टोरेजमध्ये काम करणाऱ्या कंपनीबद्दल देखील आपण इथं बघू शकतो. त्यांचं कोल्ड स्टोरेजमध्ये यूज होणारं मटेरियल इथं दाखवण्यात आलेलं आहे. तर कोल्ड स्टोरेजसाठी लागणाऱ्या सर्व फॅसिलिटीज आणि यंत्रसामग्री ही कंपनीद्वारे पुरवली जाते. इथं ब्लास्ट फ्रीजर मशीन आपण माहिती दिलेली आहे, बघू शकता. नंतर त्यांचं हे कॉम्प्रेसर, आपण त्यांनी एक मशीनचा डेमो ठेवलेला आहे, त्या डेमो देखील बघूया. हे त्यांच्या कोल्ड स्टोरेजचा डेमो आहे. अशा प्रकारे त्यांचं कोल्ड स्टोरेज बनवलं जातं. आणखी एक ब्लू कोल्ड नावाची कंपनी आहे जी सुद्धा कोल्ड स्टोरेजमध्ये कार्य करते. त्यांचे विविध उपकरणं इथं लावलेले आहेत डिस्प्लेसाठी. त्यानंतर A P belting private limited, विविध प्रकारचे बेल्ट किंवा कन्व्हेअर आपण बघतो विविध प्रकारच्या कंपन्यांमध्ये यूज होतात. तर त्यासाठीच्या इन्स्ट्रुमेंट बनवण्याची कंपनीचं कार्य आहे. तर इथं वेगवेगळे बेल्ट देखील आपण सॅम्पल ठेवलेले बघू शकता. त्या जाळी बनवणाऱ्या कंपनीला सुद्धा आपण बघू शकता, ओसवाल वायर अँड मेश, आताच आपण त्यांचं फुटेज कव्हर केलेलं आहे. नंतर डेअरी इंडस्ट्रीमध्ये मोठं काम करणारं डिलावल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं स्टॉल देखील इथं आहे.
Bore charger excellent opportunity dealership नावाने आपण इथं बोर्ड बघू शकता. तर ही अ, वृद्धवन inter environmental technology private लिमिटेडची company आहे. नंतर ड्रोन बनवणारी आणखी एक नेक्स्ट लिप नावाची कंपनी आहे. तर त्याचा सुद्धा स्टॉल आपण इथं बघू शकता. त्यांचा ड्रोन आहे. मोस्टली जवळपास सगळ्याच कंपन्यांच्या ड्रोनची कॅपॅसिटी दहा लिटरच्या आसपास असून आपल्या इथं बऱ्याचशा ड्रोन कंपन्या पण बघायला मिळालेल्या आहेत. एल्सोल इरिगेशन्स अँड सोल्युशन्स कंपनी देखील आपण इथं बघू शकता. तर ते सुद्धा प्रिसिजन फार्मिंगच्या इरिगेशन सेक्टरमध्ये काम करतात. त्यांची मशिनरी आपण ऑटो वॉल कंट्रोल बघू शकता. हा स्टॉल देखील आपण बघू शकता. ग्रीन हाऊससाठी पायपिंग सर्व्हिसेस पुरवणारी ही कंपनी आहे. ट्रोको कंपनीला आताच आपण व्हिजिट केलेली होती.
English morning.
अ, आपण इथं लाईट ट्रॅप बघू शकता.